सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी नवीन वर्षाची एक खास ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याला मिळणार आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाईव सोयाबीन बाजार भाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे शिल्लोड आवक बावन क्विंटलची कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे उदगीर आवक तीन हजार एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सहाशे सदुसष्ट रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे त्र्याण्णव रुपये पुढची बाजार समिती आहे जळकोट आवक दोनशे पासष्ट क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे औसा आवक सोळाशे चोवीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार चारशे एक्कावन्न रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे अकरा रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकोणऐंशी रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान